देवराई. कोकणच्या निसर्गरम्य परिसरात डोंगराच्या कुशीत विसावलेलं एक छोटंसं गाव, कुंभवाडी. गावकऱ्यांचं जीवन तसं साधंच, पण निसर्गाशी नातं जोपासणारं. परंतु या गावालाच लागून एक घनदाट आणि थरकाप उडवणारं जंगल. गावकऱ्यांच्या भाषेत देवराई म्हणून ओळखली जात होती. देवराई म्हणजे देवाचं रक्षण केलेलं जंगल. गावकऱ्यांचा विश्वास होता की या जंगलात देव वास करतो, तिथे प्रेत फिरतात, एकदा गेलं की माघारी येणं कठीण. अशा अनेक दंतकथा गावात पिढ्यानपिढ्या सांगितल्या जात होत्या. त्यामुळे तिथे कोणी विनाकारण जायचं नाही. पण प्रत्येक देवस्थानात असतो एक रहस्य, परंतु प्रत्येक रहस्यामागे असतो एक इतिहास आणि कधीकधी तो इतिहास स्वतःला उजेडात आणण्यासाठी कोणाच्या ना कोणाच्या जीवाशी खेळ करतो. शिवाजी गावात 15 वर्षांनी परत आला होता. तो आता शहरात मोठा आर्किटेक्ट झाला होता. मुंबईच्या गगनचुंबी इमारतीमधून थेट पानझडीच्या झाडांनी भरलेल्या गावी परत येताना त्याला खूप वेगळं वाटत होतं. त्याचं मन खूप अस्वस्थ होतं. कारण होतं त्याच्या बाबांचं अचानक झालेलं मृत्यू आणि त्या मृत्यूमागे असलेल्या काही विचित्र गोष्टी. तुमच्या वडिलांचा मृत्यू सामान्य नाही, डॉक्टर राऊतांनी सांगितलं होतं. ते झोपेतच गेले, पण त्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. खूप घाबरलेले होते. बाबांना कशाची भीती वाटली असेल? या प्रश्नाचं उत्तर त्याला हवं होतं आणि त्याच्या शोधात तो गावी परतला होता. त्याने डोळे बंद केले आणि आपलं बालपण आठवलं. शिवाजीचं बालपण हे गावात गेलेलं होतं. निसर्गाच्या सानिध्यातलं सोनेरी स्वप्न होतं. सकाळी कोंबड्यांच्या बांगेनं उठणं, शेतात खेळणं, ओढ्यांवर पोहणं आणि झाडावर चढून कैऱ्या खाणं याचा वेगळाच आनंद होता. आईने चुलीवर शिजवलेलं अन्न, अंगणात खेळलेली लगोरी आणि रात्री आजीच्या गोष्टी ऐकून झोपणं, या आठवणी आजही मनात घर करून आहेत. पण आजी लहानपणी देवराईबद्दल खूप काही सांगायची. कोणाच्या तरी ओरडण्याचे आवाज, झाडांमध्ये फिरणाऱ्या सावळ्या आणि रात्री सळसळणारे वारे, एखादे जुने पुराण जे आजही गावकऱ्यांना उरात धडकी भरवत होतं.
या सर्व गोष्टींचा विचार करताना गाव कधी आलं ते समजलंही नाही. त्याची गाडी आता त्याच्या घरासमोर उभी होती. घर अजून तसंच होतं जसं तो गाव सोडून जाताना होतं. आई बाबा दोघं गावीच राहत. त्याने अनेकदा त्यांना मुंबईला राहायला बोलावलं, पण तिथे आम्हाला नाही जमणार म्हणून ते कधी त्याच्याकडे गेलेच नाहीत. त्याने घरी जाऊन आईची भेट घेतली आणि दोघे पण खूप रडले. त्याने आईला विचारलं, बाबा तर ठीक होते, मग काय झालं? काही माहीत नाही रे, पण 6-7 दिवसापासून त्यांचं वागणं खूप बदललं होतं. अंधारात बसणं, काहीशी बडबडी आणि सतत देवराईचं नाव घेणं. बाबा काहीतरी शोधत होते, शिवाजीच्या आईने सांगितले. ते म्हणायचे, आपल्या पूर्वजांनी काही लपवलं होतं आणि डायरी लिहित बसायचे. शिवाजीने त्याच्या बाबांच्या जवळचे मित्र चंद्रकांत देशमुख यांची भेट घेतली. ये बाळा, बस. तुझीच वाट पाहत होतो, पण तू यायला खूप उशीर केला रे. आणि ते रडायला लागले. शिवाजीने त्यांना विचारलं, बाबा इतके धडधाकट होते, अचानक काय झालं त्यांना? ते आधी तर काही नाही बोलले, पण नंतर थोडा वेळ थांबून घाबरतच म्हणाले, त्याने फक्त एक चूक केली रे तिथे जाण्याची. तुझ्या वडिलांनी काही आठवड्यांपूर्वी देवराईत पाऊल ठेवलं होतं. शिवाजी एकदम ओरडून म्हणाला, का? कोणास ठाऊक का, पण तो बोलत होता, काहीतरी शोधायचं होतं त्याला तिथे. पण मग त्यानंतर तो फारच वेगळं वागायला लागला होता. एकटाच राहायचा, एकटक एका ठिकाणी पाहत बसायचा, बोलणं कमी केलं आणि सतत काहीतरी बडबडायचा. तो येतोय, झाडं जागी झालीयेत, असं काहीतरी. शिवाजी थोडा घाबरला, कारण त्याला पण देवराईबद्दल भीती होती. तेव्हा तिथे तो काहीच बोलला नाही. त्याने काकांचा निरोप घेतला आणि घरी परतला. घरी आल्यावर त्याने जाऊन बाबांची रूम चेक केली. तेव्हा त्याला त्याच्या बाबांची डायरी सापडली. त्याने बाबांची डायरी चाळली. शेवटच्या पानावर लिहिलेलं होतं, देवराईत काहीतरी जागं झालंय, काहीतरी जुनं, विसरलेलं, आणि आता ते आपल्याला विसरू देणार नाही.
शिवाजीला तर काही समजलं नाही, पण एवढं मात्र होतं की जे काही झालं आहे ते त्या देवराईमध्ये गेल्यामुळे झालं आहे. शिवाजीने स्वतःशीच ठरवलं, तो देवराईत जाईल. काय आहे ते पाहिल्याशिवाय समाधान मिळणार नाही. पण तिथे जाण्याआधी त्याने तिकडची माहिती मिळवण्याचे ठरवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या वयोवृद्ध शंकर आजोबांकडे त्याने विचारणा केली. शंकर आजोबा काही वेळ शांत होते. मग कुजबुजले, "देवराई म्हणजे जंगल नाही, ती एक स्मृती आहे. शापित आणि जिवंत. प्रत्येक पान, प्रत्येक सावली काहीतरी बोलते. तुझ्या वडिलांनी जे काही जागं केलं आहे, त्याचा परिणाम तुलाही भोगावा लागेल."